हाय, नमस्कार सगळ्यांना. तर मी आहे पूजा, पूजाची दुनिया या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर खूप छान सकाळ झाली होती आणि तुम्ही बघू शकता आजचा व्ह्यू किती छान आहे. तर आज महेशला डबा करायचा होता आणि मसूरची भाजी करायची होती मला. मी रात्रीच भिजत घातले होते. इकडे मसूरची भाजी कुकरला लावली होती, इकडे भात घातला होता. आणि काल मी घरी गेले होते तर तिकडून मी अशी भाजी आणली होती थोडीशी. ह्या शेंगा आणल्या होत्या, फुलं वगैरे आणली होती, ती छान फुलली होती ती पण. आणि एक कच्चं टॅमॅटो आहे. आणि आज शिवजयंती आहे, तर सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. इकडे माझं बारकं पिल्लू झोपलं होतं. शांत असलं की झोपते. बघू शकता तुम्ही कसं झोपली. आणि इकडे भाजी पण रेडी झाली होती आणि इकडे भात पण रेडी झाला होता. त्याच्यानंतर मग जिजा उठली होती शिट्टीच्या आवाजाने दोघी पण. शुभ्रा शाळेत नव्हती गेली कारण तिला थोडंसं बरं नव्हतं वाटत, तिला जुलाब होत होता तो, म्हणून ती शाळेत नव्हती गेली, कारण जुलाब व्हायला लागले की त्रास होतो खूप. तिकडे महेशचा टिफिन भरून रेडी केला होता मी. आणि इकडे चहा केला होता कारण मुलीकडे ब्रश करत होत्या. तुम्ही बघा कसं छान ब्रश करते. तिला ब्रशचा कंटाळा नसतो कधी, ती स्वतःहून ब्रश मागून घेते. पण शुभ्राला कंटाळा, शुभ्रा कधी कधी कंटाळा करते ब्रशचा, तिला खूप ओरडावं लागतं. इकडे सगळं आटपून महेश निघाला होता इकडे. आणि मी पण माझं आंघोळ करून सगळं आवरून असं छान साडी नेसली होती, कारण आपण व्यवस्थित तयार झालो मूड छान राहतो दिवसभर. त्या जिजाची पण आंघोळ झाली होती, जिजाला पण शुभ्राने खूप छान रेडी केलं होतं आणि स्वतः पण खूप छान रेडी झाली होती. त्याच्यानंतर मग आम्ही नाश्ता वगैरे केला आणि मग खाली कपडे वगैरे धुतले जाऊन. इकडे बेडशीटी धुवायच्या होत्या. इकडे सगळे बरे 2 दिवसाचे कपडे होते, कारण मला पण कधी कधी आळस येतो त्याच्यामुळे. आणि इकडे मुली खेळत होत्या, असं असं सगळं साफसफाई करून घेतलं होतं मी, कारण गेस्ट लोक येणार होते. आणि इकडे आमचा नाश्ता करून घेतला. त्याच्यानंतर कलिंगड आणलं होतं घरूनच, ते पण कापून खाऊन घेतलं आम्ही. जिजा बघा कशी कलिंगड खाते, ती सहसा कलिंगड खात नाही, तिला का नाही आवडत मला नाही माहिती, पण खाल्लं तर एखाद दोन बाईट खाते, ते पण छोटं छोटंसं असं एवढंसं खाते ती. बघा कशी ॲक्शन करून दाखवते. त्याच्यानंतर शुभ्राला असं मी रेडी केलं होतं शिवजयंतीनिमित्त. मी खेळण्यातलं होतं तिचं शिवाजी महाराज म्हणजे जे किल्ले बनवते त्याचं, आणि मी ते फोटो काढत होते, ते जिजाची अशी धावपळ चालू होती. त्याच्यानंतर मुली झोपल्या होत्या तेव्हा महेशचे मामा आम्ही आले होते, त्यांनी बिस्किटचे पुडे आणले होते जिजाला आणि त्यांनी पैसे दिले होते, ते जिजाने इथे आणून मशीनवर ठेवले होते. त्याच्यानंतर मग झोपा वगैरे काढून झाल्या आमच्या. त्याच्यानंतर मग मुलींना चहा वगैरे दिला, मुलीला चहा दिला आणि मग त्याच्यानंतर शुभ्रा उठली. तिचं चाललेलं की झोपेतून उठल्या उठल्या काय माझा व्हिडिओ करतेस असं चाललेलं, कारण ती दरवाजा उघडा होता, उजेड होता भरपूर, त्याच्यामुळे तिला राग आला होता. त्याच्यानंतर हिचं असं चाललेलं आरशात बघून तोंड कसं कसं करते वगैरे असं चाललं होतं तिचं. मुलींना ते अट्रॅक्शन असतं. त्याच्यानंतर मी जरा साड्यांचं माझं आवरावर चाललेलं, आम्हाला साखरपुड्याला जायचं, त्याची तयारी चालू होती. तर ही साडी, हे ब्लाऊज माझ्या शालूवरचं होतं, ते खराब झालं आहे त्याच्या टिकल्या. आणि ह्या साड्यांवरची ब्लाऊजच मला होत नाही आहेत, तर त्याच्यावरती ब्लाऊज घ्यायचे आहेत मला, त्यासाठी काढून ठेवल्यात. त्याच्यानंतर फ्रेश झाली, कपडे चेंज केले. आणि हे नाईट ड्रेस मी हा मिशोवरून घेतला होता, खूप छान आहे. आणि त्याच्यानंतर मग जेवणाची तयारी चालू केली. हे बघा माझं पिल्लू कसं मला मदत करते, एक भाजी आणि इकडे एक काम करते कपड्यांचं, कपडे घालायचं, छोट्या छोट्या कपड्यांच्या घड्या घालते ती. आणि ही आमची आजीबाई मस्तपैकी पाय लांब करून भाजी निवडायचं काम चालू आहे. ह्या शेंगा काय तिला पटापट तुटत नाहीत, मटारच्या पटापट तुटतात, ह्यांना खूप जोर लावावा लागतो तिला, म्हणून मग ती शेंगा बदलत होती सारखी. बघा कसं करते. तर माझ्याकडे गेस्ट लोक आहेत, तर त्याच्यासाठी मला जेवण करायचं आहे. मसूरची भाजी आहे आणि आता वालाचे गोले म्हणजे की वारव्याच्या ज्या शेंगा असतात त्या मी कालच घरून आणल्या होत्या, तर त्याची भाजी करते वांगं वगैरे टाकून. आणि ह्या शेवगाच्या शेंगा म्हणजेच की ह्या शेकट्याच्या शेंगा टाकते त्याच्यामध्ये आणि छान अशी मस्त यमी यमी भाजी करते. आणि चपाती डाळ असं करायचं आहे. व्हेज थाल्या सांगितल्यात त्यांनी, तर त्याची तयारी करते मी आता. आणि त्यांना 8:30ला जेवण द्यायचं आहे. 7:15 वाजलेत, तर त्यांना 8:30ला जेवण हवं आहे. तर चला मी पटापट जेवण करते. जेवण वगैरे सगळं करून झालं होतं. इकडे भाजी थंड झाली होती म्हणून ती परत भाजी गरम वगैरे केली. जेवण थाली वाढून घेतली. तुम्ही बघू शकता अशी छान थाली तयार केली होती मी, कारण आपल्याला असं आयतं ताट मिळालं कुठे हॉटेलमध्ये वगैरे गेल्यावरती खूप छान वाटतं. त्याच्यानंतर मग आम्ही पण पटापट जेवून घेतलं, अंथरूण केलं आणि झोपून गेलो. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. बाय. सबस्क्राईब करा आणि चॅनलला खूप सारं प्रेम द्या. बाय.